काळात 60% आहे. आपल्या व्यंकटेश्वरा संस्थेचा डिव्हिडंड हा सध्या लाभांश हा 13% आहे. हा पहिला फायदा. दुसरा फायदा, तुमचे जे वारसदार आहे, मुलाचा मुलगा, मुलाचा मुलगा, त्याला याचा जो फायदा आहे जोपर्यंत हे पृथ्वी आहे तोपर्यंत भेटत राहील. हा दुसरा फायदा. तिसरा फायदा, आपल्या जे 528 एकरमध्ये ॲग्रो प्रोसेसिंग प्रक्रिया उद्योग चालतात, त्याचं जर प्रशिक्षण तुम्हाला घ्यायचं असेल ते पण तुम्हाला निशुल्क उपलब्ध आहे. हा तुमचा तिसरा फायदा. पाचवा फायदा, आपल्या सुपर शॉपिंगमध्ये जे ड्रायफ्रूट आहे, काजू, बदाम, अंजीर, याच्यावर तुम्हाला 10% डिस्काउंट आहे. हा तुमचा सहावा फायदा. असे खूप सारे फायदे आहे. म्हणून खास करून आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये ही संस्था वाढली पाहिजे, यासाठी तुम्ही सर्व मनापासून प्रयत्न करा. कारण सैनिक हा कधी पण देशासोबत, समाजासोबत गद्दारी करत नाही. आपला जीव तो देशासाठी देतो. म्हणून तुम्ही काही पण शंका मनामध्ये ठेवू नका आणि चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर याच्यामध्ये FD काढली तर तुम्हाला 13% व्याजदर भेटते. RD वर तुम्हाला 9.5% व्याजदर भेटते. आता अजून 10 राज्यांमध्ये आपल्याला परमिशन दिली आहे भारत सरकारने. नरेंद्र मोदी साहेब जे देशाचे प्रधानमंत्री आहे, त्यांनी पण आपल्या संस्थेची तारीफ केल्याचा पुरस्कार हा दुबईमध्ये रोडे साहेबांना दिलेला आहे. म्हणजे जगातली जी सर्वात मोठी संस्था आहे UNO, संयुक्त राष्ट्र संघ, त्यांनी पण आपला सत्कार केलेला आहे. काही खूप साऱ्या देशाचे प्रतिनिधी.